Rahaupdatenews.
माजी खासदार उन्मेषदादा पाटील व माजी आमदार राजीवदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. निष्क्रिय महायुती सरकारच्या विरोधात बळीराजाचा एल्गार, हजारोंच्या संख्येने सहभागी होऊन आपला निषेध नोंदविला. चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन पार पडले. धरणे आंदोलनाचे ठळक मुद्दे असे होते. शेतमालाच्या भावासाठी शेतकरी गेल्या 2 वर्षांपासून होरपळतो आहे. कापसाचा आणि सोयाबीनचा कमी भावाने विक्री होत आहे. परिणामस्वरूप भावांतर योजनेतून त्याला मदत करण्याच्या घोषणा पाचोरा व भुसावळ ते देवेंद्र फडणवीस यांनी केली होती, परंतु त्याचे निकष, त्यांचं धोरण अद्याप पावतो ठरले नाही. कुठल्याही अटीशर्ती न लावता सरसकट मदत, ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना अंगठ्यावर ज्याप्रमाणे कर्जमाफी दिली त्याच पद्धतीने शेतकऱ्याला मदत मिळावी. दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान रुपी फरक लवकरात लवकर देण्यात यावा. दुष्काळाचे 137 कोटींपैकी 70% अनुदान अद्याप पोहतो शेतकऱ्यांना देण्यात आले नाही. केवायसीच्या नावाखाली बळीराजास फिरवण्यात येत आहे. तात्काळ 7 दिवसाच्या आत अनुदान दिले जावे. दुष्काळाच्या अनुषंगाने मनरेगातून मागेल त्याला विहीर, मागेल त्याला अस्तरीकरणासह शेततळे, मागेल त्याला फळबाग, गायगोठा योजनेचे प्रस्ताव तातडीने मंजूर करण्यात यावे. यासाठी गाव पातळीवर अभियान राबवण्यात यावे. शेतकरी बांधवांना लोड शेडिंग मुक्त वीज पुरवठा देण्यात यावा. सबस्टेशनवर सोलर टाकण्यासंदर्भात कुठलीही अंमलबजावणी नाही, त्याबाबत कार्यवाही करावी. शहरवासियांना लोड शेडिंग मुक्त वीज पुरवठा देण्यात यावा. महाडीबीटी पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजना अंतर्गत 2022-23 यावर्षी शेतकरी बांधवांनी दाखल केलेल्या ठिबक अनुदान 96 प्रस्तावांचे 65 लाख तसेच 2023-24 यावर्षी सर्व शेतकऱ्यांचे ठिबक अनुदान प्रस्ताव प्रलंबित असून सुमारे 110 कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांना अद्याप मिळालेले नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. अनुदान मिळण्याबाबत शासनाने कार्यवाही करावी. यासह बळीराजाच्या जीवनाशी निगडीत महत्त्वाच्या मुद्द्यांवर महाविकास आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.